माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
भावसार क्षत्रिय समाज सोलापूरच्या वतीने हिंगुलांबिका सांस्कृतिक भवन येथे दहावी बारावी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार तसेच भावसार समाजातील सामाजिक कार्य करणाऱ्या व्यक्तींना समाजभूषण पुरस्कार वितरण करण्यात आले. कार्यक्रमामध्ये प्रमुख उपस्थिती म्हणून बाजार समितीचे चेअरमॅन व माजी आमदार दिलीप माने साहेब तसेच युवा नेतृत्व व लोकप्रिय आमदार देवेंद्रदादा कोठे, भावसार समाज अध्यक्ष तसेच माजी नगरसेवक rajkumar hanchate सर तसेच नगरसेवक पल्ली सर, गुरुशांत दादा धुत्तरगावकर यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रथमतः हिंगलाज मातेच्या पूजनाने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर भावसार समाजातील सामाजिक कार्य करणाऱ्या व्यक्तींना समाजभूषण पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला.
गुणवंतांचा इथं गौरव करण्यात आला, त्यांचं आणि ज्या समाजभूषणांचं, समाजातल्या नररत्नांचं आणि सगळ्या कर्तृत्ववान भगिनींचं भगिनींचा इथं सन्मान करण्यात आला, त्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि आयोजकांचं मनापासून कौतुक करतो की स्वतःच्या कर्तृत्वानं ही माणसं समाजामध्ये स्वतःचं स्थान निर्माण करतायत, पण हे करत असताना कुठेतरी कौतुकाची थाप पाठीवर देण्याचं काम समाजाच्या वतीनं केलं जातं. अशा सगळ्या कर्तृत्ववान व्यक्तींचा सन्मान भावसार समाजाच्या वतीने इथं केला जातोय. मला वाटतं मी तिसरी चौथी वेळ आहे समाजाच्या कार्यक्रमाला प्रत्येक वेळी हजर असतोच आणि सरांचं मार्गदर्शन, हंचाटे सरांचं मार्गदर्शन मी आधी पण वारंवार सांगितलंय की नगरसेवक असताना मी पहिली वेळ नगरसेवक झालेला होतो. आधीचं काही राजकीय पार्श्वभूमी नव्हती, घरात कुटुंबात कोणीही राजकारणात नव्हतं आणि महेश अण्णांमुळं मला उमेदवारी मिळाली, मी नगरसेवक झालो. आम्हाला पहिल्याच वर्षी स्थायी समितीत संधी मिळाली तेव्हा अण्णांनी सांगितलं होतं, हंचाटे सर जरी स्थायी समितीत नसल्या नसले तरी सगळ्या उपसूचना पार्टीच्या सरांच्या मार्गदर्शनाखाली तयार व्हायच्या आणि तेव्हापासून सरांचं मार्गदर्शन सातत्यानं सोबत आहेत.
उपस्थित असलेले solapur नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेले मध्य विधानसभेचे आमदार, असं कोणाला स्वप्नातही वाटत नव्हतं की मध्य विधानसभा मतदारसंघ हा भारतीय जनता पक्षाला मिळेल आणि त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा उमेदवार निवडून येईल असं आपल्याला स्वप्नात सुद्धा वाटत नव्हतं. पण जे स्वप्नात नव्हतं ते सत्यात उतरलेलं आहे, आपण सर्वांनी बघितलेलं आहे. आणि असे एक कर्णधार आमदार आजच्या या कार्यक्रमासाठी मी ज्या वेळेला त्यांना विनंती केलं की दादा आपण आलं पाहिजे, कारण दरवेळेला आम्ही भारतीय जनता पक्षाच्या मागे ठामपणाने आजपर्यंत भावसार क्षेत्रीय समाज उभारलेला आहे. आणि भावसार क्षेत्रीय समाज जरी म्हणजे गेल्या अनेक वर्षापासून भारतीय जनता पक्षाच्या बरोबर असलं तरी आता ते भूषणदादांनी सांगितलं की शिवसेनेमधून आलेले आपले जे विजयकुमार पुकाळे होते, आम्ही विठ्ठल मंदिरामध्ये त्यावेळेला एक सभा घेतला होता आणि महेश अण्णांना त्या ठिकाणी बोलावलं होतं आणि महेश अण्णांना विनंती केलं की अण्णा अनेक वर्षापासून विजयकुमार पुकाळे हे शिवसेनेचं प्रामाणिकपणाने काम करतात, त्यांना कोणीही न्याय दिलेला नाही आणि आपण न्याय द्यावं. त्या ठिकाणी काही अण्णांनी शब्द दिले नव्हते, पण प्रत्यक्ष कृती मात्र करून दाखवले आणि परिवहन समितीचे सदस्य म्हणून पहिल्यांदाच त्या ठिकाणी आपल्याला निवड केली. त्याचप्रमाणे भूषणदादांनी दुसरे सांगितलं होतं की ज्या वेळेला महापालिकेच्या निवडणुका झाल्या आणि आम्ही शिवसेनेतर्फे एकोणीस नगरसेवक एकत्र निवडून आलो होतो, त्यावेळेला महेश अण्णांनी सर्वात जास्त जे काही प्रेम होतं किंवा जे काही आपल्याला बजेट द्यायचं होतं किंवा जे शिकायचं होतं राजकीय काही गणित, ते महेश अण्णांनी शिकण्याची संधी आम्हाला दिल्यामुळे त्या ठिकाणी बोर्डामध्ये जे सूचना असतील, उपसूचना असतील, ते सर्व सूचना करण्याची जबाबदारी माझ्याकडे दिली होती आणि ते जो विश्वास होता त्याप्रमाणे आम्ही ते प्रत्येक सूचना अतिशय प्रामाणिकपणाने त्या ठिकाणी मांडत होतो आणि भारतीय जनता पक्षाला त्यावेळेला आम्ही उपसूचना मांडून आमच्या जे काही मत होतं शिवसेनेचं ते मांडण्याचा प्रयत्न आम्ही करत होतो. दादा, ज्याप्रमाणे महेश अण्णांनी आमच्या समाजावरती कमी वेळामध्ये आमच्या समाजावरती प्रेम दिलं, समाजाला काही दिलं, त्याच पद्धतीने आता सुद्धा तुमच्याकडून आमच्या समाजाची काही अपेक्षा आहे. समाजाने ज्या वेळेला आर्थिक महामंडळासाठी देवेंद्र म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेबांनी आम्हाला बोलवलं होतं, संपूर्ण महाराष्ट्रामधून आम्ही त्या ठिकाणी मुंबईला गेलो होतो, त्यावेळेला काही अप्रिय कारणामुळे फडणवीस साहेब नाही तर काही दुसऱ्या दोन नंबर पळीतील नेत्यांना पाठवले होते आणि आम्हाला शब्द दिला होता की भावसार क्षेत्रीय समाजासाठी आर्थिक विकास महामंडळ आम्ही नक्की करू. काल परवा जळगावमध्ये सुद्धा आमच्या समाजाने मुख्यमंत्री साहेबांना निवेदन दिलेले आहे. तर दादा, आमची एक पहिली विनंती आहे की तुम्ही सर्वात जवळचे आमदार म्हणून त्यांच्या जवळ आहे, एक मानसपुत्र म्हणून तुम्ही त्यांच्या जवळ आहे आणि तुम्हाला ते दत्तक घेतल्यासारखे म्हणून तुम्ही जर त्या ठिकाणी शब्द टाकलं भावसार क्षेत्रीय समाजासाठी आर्थिक विकास महामंडळ करावं, तर मला वाटतं की ते तुमच्याकडून अतिशय शंभर टक्के काम झाल्याशिवाय राहणार नाही, आपण ते करावं अशी माझी एक समाजाची विनंती आहे. दुसरी गोष्ट, दादांनी ज्या वेळेला निवडणुकीला उभारले त्यावेळेला आम्ही दादा आधी अजून शिवसेनेत म्हणजे आले नव्हते भाजपमध्ये, अनेक जणांना ते गाठीभेटी घेत दिले, परंतु दादांचा अभ्यास बघून मी स्वतः त्यांना विधानसभेच्या निवडणुकीत फोन केले की दादा, मला तुमचं काम करायचंय. त्यावेळेला दादांनी रात्रीच्या दोन वाजता घरी आले आणि सांगितले की सर, तुम्ही माझ्याबरोबर राहा, मी तुम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये ताकद दिल्याशिवाय राहणार नाही. आणि फक्त बोलले नाही तर ज्या वेळेला ते आमदार झाले त्यावेळेला सर्वाधिक निधी जवळपास नऊ कोटी निधीमधून साडेतीन कोटी रुपये निधी माझ्या फक्त प्रभाग क्रमांक अकरासाठी दिला. त्याबद्दल मी त्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो.
भावसार क्षत्रिय समाजाच्या वतीने समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा पुरस्कार सोहळा, त्याचबरोबर यंदाच्या वर्षी प्रथमच समाजातील विविध क्षेत्रात समाजभूषण म्हणून कार्य केलेल्या अकरा विशेष लोकांचा सन्मान सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. आणि आता या ठिकाणी समाजाची व्यथा मांडताना rajkumar hanchate सरांनी सांगितले की समाजाला आर्थिक विकास महामंडळ व्हावं ही समाजाची मागणी त्यावेळेस आपण तत्कालीन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याकडे व्यक्त केली. सर, काळजी करू नका, तुम्हाला माहिती आहे माझं पालकत्व देवेंद्र फडणवीस साहेबांनी स्वीकारलेलं आहे. आपल्या समाजाचं प्रत्येक काम मी माझ्या समाजाचं काम आहे याच भावनेतनं आपल्या मुख्यमंत्री साहेबांकडे मांडेल. आपल्या सगळ्या समाजाचे जे काही शैक्षणिक प्रश्न असतील, सामाजिक प्रश्न असतील, राजकीय प्रश्न असतील, हे सगळं महाराष्ट्र शासनाच्या वतीने आपण निश्चितच येणाऱ्या काळात सोडवून घेऊया. समाजात काम करणारे आपल्या उपशिक्षणाधिकारी मॅडम असतील, पोलीस खात्यात काम करणारे आपले हंसाडे साहेब असतील, गुरुकुलेजी असतील, पिसेजी असतील, आमच्या सागर भैया ढगे असतील, ह्या सगळ्या लोकांनी समाजात अनेक ठिकाणी चांगल्या पद्धतीने काम केलं आहे. तुम्हालाही कधी कुठल्याही प्रसंगात जर कधी माझी मदत लागली तर तुम्ही अधिकारात मला सांगावं, तर तुमची अडचण नाही ती माझी अडचण समजून सोडवण्याची जबाबदारी माझी असेल, हा विश्वास मी समाजाच्या सगळ्यांना देतो. आज हा पुरस्कार सोहळा होत असताना समाजातील जी मागची पिढी बसलेली, जी युवा पिढी आहे, जी भगिनी आहे, जो युवा युवक आहे, त्यांच्यासाठी पहिल्या रांगेतले हे सगळे मान्यवर आयडल आहेत. व्यासपीठावरच फक्त आम्ही आयडल नाही आहे, तर समाजात ह्या पहिल्या रांगेतल्या बसलेल्या लोकांचा तुम्ही सगळ्यांनी आदर्श केला पाहिजे. त्यांचा आदर्श घेऊन तुम्ही देखील काम केलं पाहिजे. भविष्य काळात तुमचा सन्मान या ठिकाणी व्हायला पाहिजे आणि सन्मान तुमचा करताना हे लोक इथं मान्यवरती असतील अशा पद्धतीचं आपलं काम येणाऱ्या काळात झालं पाहिजे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.